नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या भागाचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. प्री मान्सूनचा पाऊस आता आजपासून चालू झालेला आहे आणि कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या भागात आजही पाऊस राहणार आहे. परंतु बघा उद्या उद्या आपल्याला सोलापूर भागात म्हणजे जसं माढा, टेंभुर्णी, पंढरपूर, सोलापूर, सांगोला, मंगळवेढा, सोलापूर, मोहोळ या भागात आपल्याला जास्त स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगलीमध्ये, साताऱ्यामध्ये आपल्याला सोबतच कोल्हापूरमध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. परंतु हा पाऊस काही भागात खूप जबरदस्त हवेचा वेग वाढलेला राहील. कमी सांगितला तिथेही काही शिवारात तो पाऊस जास्त राहू शकतो. आता ही झाली तीन तारीख. चार तारखेला बघा, चार तारखेलाही खूप जबरदस्त पावसाचे चान्सेस आहे बऱ्याचशा भागात. तर चार तारखेला आपल्याला सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात जास्त पाऊस राहील. ठीक आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जागा म्हणजे तासगाव, विटा, त्यानंतर कोल्हापूर या भागात आपल्याला विजयपुरा वगैरे खूप जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पाच तारखेला पाहायला गेलो तर पाच तारखेला सुद्धा सातारा, सोलापूरच्या बऱ्याचशा भागात, सोलापूरचा लातूरकडील भाग म्हणजे जो उस्मानाबाद, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट हा जो भाग आहे या भागात आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, आणि तसेच कोल्हापूर, सातारा, सांगली म्हणजे पाटण, कराड, इस्लामापूर, त्यानंतर मलकापूर, शाहूवाडी, पन्हाळा, कोल्हापूरचा जो भाग आहे हा साताऱ्याला लागून आणि सांगलीचा इस्लामापूर, शिराळा, तासगाव या भागात आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला खूप जबरदस्त पाऊस या भागात आहे. विजांच्या गडगडाटासोबत हा पाऊस राहील. हवेचा वेग ताशी पन्नास जाण्याची शक्यता, ताशी पन्नास वेग प्रति किलोमीटर. ठीक आहे, तर ह्या भागाबद्दल मी बरंच बोलत नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, परंतु मी बऱ्याच वेळा ह्या भागाचा सुद्धा हवामान अंदाज देतच असतो, देत नाही असं नाही, परंतु काही कमी उल्लेख होतो त्याचा. पण स्पेशल काही असलं तर मी त्या भागावर व्हिडिओ बनवून देत जाईल. धन्यवाद.